मराठी शब्दगंध सादर करीत आहे एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे रानगा. रानगा ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतूनच साकार झालेली कथा आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी मित्र हो, जर आपण आपल्या मराठी शब्दगंध या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ऐकूया कथा रानगा. अंधाराच्या जबड्यातून नुकताच येळावी गाव बाहेर पडला होता. श्रावणातला तो पाऊस क्षणभर विसावा घेत होता. घराच्या कौलांवरचे पाणी हळूहळू झिरपून वळचणीकडे सरकत होते आणि झाडांच्या पानांवर बसून झोके घेणारे पाण्याचे थेंब शेवटी धरणीवर आपटत होते. थंडगार वारे पिसाळलेल्या कुत्र्यासारखे धावत होते आणि रोजच्या कामाला लागलेल्या शेतकऱ्यांच्या काळजाला बोचकारीत होते. सर्वत्र चिखल बरबरत होता. मारुतीच्या देवळा शेजारी असलेल्या तालमीत पहिल्या कोंबड्यांपासून मेहनत करून येताळ्या नुकताच बाहेर ओट्यावर येऊन उभा राहिला होता. श्रमदानाने साकार झालेली सडक तालमीपुढून पानवठ्याला गेली होती. त्या सडकेनं पाण्याला जाणाऱ्या स्त्रियांना तो निहाळीत होता. देवळापुढच्या अंगणातच वाण्याचा उकिरडा ओकाऱ्या देत होता. त्या उकिरड्यात कैकाड्याची दोन डुकरं रोंदळत होती. त्यांना पाहून येताळ्या संतापला होता. एवढ्यात एक पुष्ट गाढव तालमीपुढे येऊन मंदगतीनं चावडीच्या रोकानं निघालं. त्याला पाहून येताळ्याने एक शिवी दिली, च्या आईचं भडवं. इतक्यात भिवा ठोंबरे येऊन दबक्या स्वरात म्हणाला, येताळ्या, शेळक्याची माणसं तुला मारणार आहे ती, जरा जपून आस. हे ऐकून येताळ्या बिथरून म्हणाला, मला मारणाऱ्याच्या पोटात 5 काळज पाहिजे ती, या म्हणाव लेक हो. एका सवन 12 माणूस मारीन तरच नावाचा येताळ्या. असं म्हणून त्यानं गरकन गर्दन फिरवली आणि एखाद्या वळू बोकडाप्रमाणे घराकडे निघाला. येताळ्यानं तांबड मातीत मेचटलेल्या टॉवेलानं आपल्या टाळूची आणि हनुवटीची पेंडी बांधली होती. त्या टावेलातून त्याची टाळू घोड्याच्या टाळूसारखी कपाळावर आली होती. त्याचं लहानसं कपाळ, फेपट नाक, गुबगुबीत गाल, सर्व काही तांबड मातीने लडबडलं होतं. त्याच्या त्या धिप्पाड देहावर त्याचं डोकं अगदीच लहान दिसत होतं. त्याचा पिंगळ्यासारखा दिसणारा चेहरा आज किंचित उग्र भासत होता. त्याचे ते वाटोळे बटबटीत डोळे उगीचच फिरत होते. आपले दात नसलेले तोंड घट्ट मिटून, नाक फिंदरून तो शून्यात पाहत होता. पणजी आखडल्यामुळे त्याच्या भरदार पोटऱ्या बाभळीच्या खोडासारख्या दिसत होत्या. त्याच्या काळ्या रंगांवर तांबड्या मातीचे थर बसल्यामुळे तो चिखलातून रेडा उठावा तसा दिसत होता. त्यानं अंगात दंडक घातलं होतं आणि आपली प्रचंड छाती पुढं काढली होती. त्याच्या हातात शुभ्र कुऱ्हाड चमकत होती. तिच्याकडे तो समाधानपूर्वक पाहत होता. शेळके मारामारीला येणार ही बातमी ऐकून तो बेचैन होण्याऐवजी बेफिकीर झाला होता. तो मुसमुसत चालला होता. पुढून येणारी माणसं त्याला पाहून बिचकून उडीच मारी आणि बगल देत. मात्र त्यांच्याकडे येताळ्याचे मुळीच लक्ष नव्हते. येळावीत येताळ्याचा भलताच दरारा होता. लोक त्याला भीत होते. गावात, बाजारात, जत्रात, कुस्त्याच्या फडात, तमाशात सर्वच ठिकाणी येताळ्याची ती कुऱ्हाड चमकत असे. गावात जरा जरी गडबड झाली तरी येताळ्या पुढे असायचा आणि 12 माणसं ठार करण्याचा तो आपला निर्धार सांगून टाकी. त्याच्या बोलण्याला, बळाला, वर्तनाला गावात तुलना नव्हती. परंतु त्याची घरची स्थिती तशी नव्हती. 2 बैल, 1 म्हैस, 4 एकर जमीन, 4 अंकनी घर, एक म्हातारी आई असा त्याचा प्रपंच बेताचाच होता. परंतु येताळ्या बेतात नव्हता. आजूबाजूला बाया दिसल्या की त्याचा पाय जमिनीवर ठरत नसे. काहीतरी अचाट कर्म करून स्त्रियांना दिपवण्यासाठी तो जीवाचे रान करी. स्त्रियांनी आपल्याकडे पाहावे, आश्चर्याने चकित व्हावे, एखाद्या सुंदर स्त्रीने आपल्यावर मोहित होऊन जीव टाकावा अशी त्याची फार मोठी इच्छा होती. एकदा एका लग्नात बऱ्याच देखण्या पोरी आल्या. त्यांना पाहून येताळ्याला चेवच आला. तो बेभान झाला. त्या पोरींना बळ दाखवण्यासाठी त्याने पाण्याने भरलेली घागर आणून ती दातांनी उचलली. सर्व वऱ्हाडी मंडळी हैराण झाली. त्या पोरी आश्चर्याने थक्क झाल्या. पण येताळ्याच्या दैवाने त्याला दगा दिला. त्याच्या सर्व दातांचा चुराडा उडून ती घागर खाली पडली आणि त्याच्या मूळच्या कुरूपतेत भर पडून तो कायमचा बोळका झाला.
त्या दिवसापासून तो आपले बेलट्यासारखे तोंड घेऊन फिरू लागला. जरी त्यावेळी त्याची बचाळी मोडली होती तरी त्याची खोड मात्र मुळीच मोडली नव्हती. लोक त्याला रानगा या टोपण नावाने ओळखीत, पण त्याच्या तोंडावर येताळा म्हणत. श्रावणी पाऊस पिंजलेल्या कापसाप्रमाणे भुरभुरत होता. प्रत्येक झुडपाला नवटी आली होती. जिकडे तिकडे फुलं हसत होती. काही खरांवर भोपळीच्या वेलांनी पाय पसरले होते. त्यांनी कौलं झाकली होती. पाळण्यात मूल झोपावे तसे हिरव्यागार पानात पिवळे भोपळे लोळत होते. शेतकरी आपली रोजची कामं आटोपून रानात जात होते. पेठेतले दुकानदार दुकानाच्या फळ्या बाजूला सरकवून गिऱ्हाईकांची वाट पाहत बसले होते. येताळ्या पाराखाली आला तेव्हा दोन कुत्री एकमेकांना चेलमंड्याचा खेळ खेळत होती. त्यांना पाहून त्याने डोळे वटारले. तो उभा राहिला. पुढून म्हातारा बंडू साळी येत होता. तो आपलं ढेंगाळलेलं घोडं ओढीत रानात निघाला होता आणि आपलं मुस्काड वर करून पोट ओढीत ते घोडं आचकत निघालं होतं. बंडू साळ्याला आपल्या घोड्यावर बसायचं होतं म्हणून तो एक उंचवटा शोधित होता. त्याच्या डोळ्यापुढं चावडीचं जोतं होतं. परंतु येताळ्याला पाहून बंडूसाळी थांबला आणि येताळ्या म्हणाला, काय नाना रानात वाटतं आणि ह्यो पंचकल्याणी वारू वडत का नेता, बसा की वर. येताळ्याने सुरू केलेली चेष्टा लक्षात येऊन साळी चिडला. तो डोळे वटारून भुवया चढवून खाली वरी पाहत म्हणाला, आणि तुम्ही पहिलवान कुठं घराकडे वाटतं? साळ्यानं मारक्या म्हशीनं शिंग पुढे करावे तशी मान वाकडी केली. दात नसलेला जबडा मिटला. हो, आताच तालमीतनं आलो, येताळ्या हसत म्हणाला आणि साळ्याच्या घोड्याच्या पाठीवर त्याने जोराने थाप मारली. त्याबरोबर ते घोडं तिरपडलं. त्याची कळ बंडू साळ्याला येऊन तो गुरकला, अय तालीमवाल्या, काहीतरी काम कर, असा महारोग्यासारखा आयत खाऊ नको. हे साळ्याचे बोलणे ऐकून येताळ्या कावरा बावरा झाला. त्यानं आजूबाजूला पाहिलं. जवळच ओलांड्याची हौशी हसत होती. त्यामुळे येताळ्या चिडला व म्हणाला, माझ्या अंगात लय बळ हाय, दाखवू का?
असं म्हणून साळी दाखीव म्हणायची मुळीच वाट न पाहता येताळ्याने बंडू साळ्याच्या घोड्याच्या पोटाखाली उजवा हात घालून त्याला कवळा घातला आणि ते कचकन ते घोडं उचलून आपल्या खांद्यावर घेतलं. त्याबरोबर ते घोडं पाय फोडू लागलं. त्याचा जीव नरड्याला आला आणि अगतिक होऊन बंडू साळी पाय आपटू लागला, केकटू लागला. लेका येताळ्या, माझं घोडं मेलं, सोड त्याला. मग येताळ्यानं घोडं खाली ठेवलं आणि बंडू साळ्याचा जीव सुळावरून उतरला. पुढं जाऊन त्यानं घोड्याची काळजीपूर्वक पाहणी केली आणि हळूच त्याच्या पाठीवर थाप टाकली. त्याबरोबर भेदरलेल्या त्या घोड्यानं दुगाण्या झाडल्या. साळ्याने डोळे अंकुचित करून चिडक्या आवाजात म्हटले, लेका येताळ्या, तू माणूस नसून रानगा आहेस. असं वागू न ग, मुंगी हो आणि साखर खा, पण असा हत्ती होऊन लाकड मोडू नको, नाहीतर फुकाट मरशील. फुकाट मरशील हे शब्द येताळ्याच्या वर्मी लागले आणि तो एकदम भडकला. म्हणाला, नाना, मी फुकाट मरणार नाही. मरण तर 12 माणूस मारूनच मरण, असा तसा मरणार नाही. असं म्हणून तो पुन्हा झटक्याने निघाला. बंडू साळी त्याच्याकडे पाहत राहिला. एवढ्यात साळ्याचं घोडं मोठ्याने खिंकळू लागलं. ते ऐकून पाराखाली उभं असलेलं गाढव एकदम जागं होऊन ओरडू लागलं. त्या दंग्याने पारावरचे कावळे भेदरून पळाले. येताळ्या घरी आला तेव्हा त्याची आई फणफणत बसली होती. ती त्याला पाहून अधिकच चिडली. ती म्हशीकडे तोंड करून बडबडू लागली. माणसानं माणसासारखं वागाव, एवढा उन्माद करू नये. देवाघरी झडती द्यावी लागते. पाण्यात राहायचं आणि माशाशी वैर का करावं? उशीर ऐकून येताळ्या खेकसला, ए आई, तुला काय झालंय का? भूत लागलंय? मला भूत लागलं? म्हातारीने भुवया चढवून विचारलं आणि येताळ्या म्हणाला, हो हो, तुला. नीट सांग काय झालंय ते. सांगू? म्हातारी एकेरीवर येऊन म्हणाली, त्या शेळक्याच्या पोरीला अडवलीस का? म्या कावा अडवली तिला? येताळ्या म्हणाला. तिनंच मला अडवलं असं म्हणून तो बेगुमान हसला. त्याने म्हातारी अधिकच चिडली. सारं गाव तुझ्या नावानं बोंब ठोकतंय, म्हातारी कपाळावर मारून घेऊन म्हणाली. आणि येताळ्या म्हणाला, बोंबलू दे. खुंटीला लावलेली कुऱ्हाड पुन्हा हातात घेऊन येताळ्या ओरडला, हो, म्या अडवली. असं? म्हातारी ठसकली. मग आता ते शेळकं येऊन तुझा मुर्दा पाडतील तवा?
येऊ दे त्यासनी, येताळ्या पुन्हा ओरडला. एका सवन सोडून मारतो त्यासनी. बियाला शेळका ठेवीत नाही, बिमोड करतो. त्यांचा हात काय बांधले ती? म्हातारी गुरकली. मोकळा असू दे. येताळ्या एका पायावर उभा राहून बोलू लागला. कचाकच मुंडकी तोडून जातो फासावर झुकत. तू बघ तरी खरं. हे ऐकून म्हातारीला टिरमिरी आली. तिच्या डोळ्यापुढं हाणामारी सुरू झाली. तिने बोलणे बंद केले आणि येताळ्या भाकरी खाऊन सोप्यात घोरत निजला. आणि त्याच्या उशाला बसून संध्याकाळी होणारी मारामारी टाळण्याचा म्हातारी विचार करू लागली. तिला रक्तपात नको होता. येताळ्याच्या दगडी मनावर अलीकडे शेळक्याच्या सजीने मोहिनी घातली होती. ती त्याला हवी हवीशी वाटत होती. तिच्या चालण्याने, बोलण्याने तो घायाळ होई. ती आपल्या निऱ्या टेपलीत निघाली की त्याच्या काळजाला हबके बसत आणि तिच्या बेदरकारपणाचा त्याला राग येई. तिचे रूप, तारुण्य त्याच्या डोळ्यात सलू लागे. तिने आपल्याकडे पाहावे असे त्याला वाटे, पण ती त्याच्याकडे मुळीच पाहत नव्हती. एखाद्या लांडोरीप्रमाणे डुलत जाई आणि येताळ्या वैतागी. पुढे पुढे सजीचा ताठा त्याला असह्य झाला. एकदा तरी तिचे नाक खाली करायचे अशा ईर्षेने तो तिच्या टाई पडला. अगदी सावलीसारखा तिच्या मागांवर फिरू लागला. एखाद्या बहिरी ससाण्यासारखा सूर मारण्यासाठी तो टपला होता, एकेरीवर आला होता. परंतु सजीला त्याची कल्पनाच नव्हती. ती अप्रतिम स्वरूप, उन्मादक तारुण्य यामुळे तीन लोकांचे स्वामित्व प्राप्त झाल्यासारखी वागत होती. काल दुपारी सजी एकटीच पांदीनं नदीला निघाली होती. पांदीला चिटपाखरू नव्हते. निऱ्याचा घोळ डाव्या हातात आवरून एखाद्या फुलपाखराप्रमाणे ती चालत होती. पांदीच्या दोन्ही बाजूंच्या कुपावरील फुलात भुंगे गुणगुणत होते. एक कावळा चिमणीच्या मागं लागला होता. तो भसाड्या आवाजात ओरडला आणि सजी चमकून वर पाहू लागली. इतक्यात येताळ्याने पांदीत उडी घेतली आणि हातात कुऱ्हाड धरून तो तिला आडवा झाला. त्यावेळी तो पिसाट झाला होता. त्याला पाहून रसरशीत सजी क्षणात कोमेजली. तिच्या तोंडचं पाणी पळालं. एखादी हरीण सापळ्यात अडकावी तशी ती बावरली आणि शब्द तिच्या नाजूक ओठांवर पांगुळले. बायकांच्या जातीनं लय ताटा करू नये, येताळ्या भकास चेहरा करून म्हणाला. माझी पाठ सोड, सजी स्वतःला सावरून म्हणाली.
नाही सोडणार, येताळ्या खेकसला. मी ओरडन, तिनं धमकी दिली. ओरड, त्याने घोगऱ्या आवाजात म्हटले आणि पुढं झेप घेतली. ती अंग आवरून किंचित मागं सरकली आणि उस्मान्या अत्तार आपल्या शेळ्यांचं खांड घेऊन पांदीनं वर आला. त्याला पाहताच येताळ्या कुपावरून उडी घेऊन बाजूच्या शेतात गेला. सजीच्या कंठात आटलेला हंबरडा बाहेर पडला. लोक जमले. आरडाओरड शेळक्याच्या आळीला गेली आणि सर्व शेळके डिरक्या ठोकीत उठले. त्यांनी कुऱ्हाडीत दांडे ठोकून तलवारी घासल्या. आता येताळ्याचा मुर्दा नक्की पडणार असं गाव बोलू लागला. सूर्य मावळतीला फिरला आणि येताळ्या उठून बसला. अंगाला आळोखे पिळोखे देऊन जांभई दिली आणि टाळू खाजवीत बसला. जवळ बसलेल्या म्हातारीने बोलणे सुरू केले. ती म्हणाली, येताळा, पंचीम जवळ आली, बयाला तरी आण की बिडासनं. मग एवढी घाई का? पुन्हा त्यानं जांभई दिली. पंचीम 8 दिवसावर आली या आणि तू बहिणीच्या घरी 4 रोज राहून येत जा, म्हातारी म्हणाली आणि भुवया चढवून येताळ्या ठिसकरला. छे छे, रायचं नाव काढू न ग. तसं नव, म्हातारी सारवासारव करीत म्हणाली, बया तुझी वाट बघत असल. मग येताळ्या म्हणाला, पाहिजे तर आत्ता जाऊन सकाळी तिला घेऊन येतो, पर राहणार नाही बरं. त्याने चेहरा गंभीर केला आणि बीडला जाण्याच्या तयारीला लागला. चूळ भरून नवा सदरा घालून कुऱ्हाड घासून येताळ्या बहिणीच्या गावाला निघाला. येताळ्या बीडला निघाला होता. शेळक्याची माणसं वाटात गाठून मारतील याची जाणीव असूनही तो हादरला नव्हता. उलट त्या प्रसंगाची तो आतुरतेने वाट पाहत होता. आपण जगात एक अजिंक्य आहोत, मृत्यू आपल्या पुढं उभाच राहू शकत नाही अशी अहंता छातीत घेऊनच तो चालला होता. त्याचे एक एक पाऊल एदनाप्रमाणे चिखलात पडत होते. त्यामुळे त्याच्या पायाखालून सटकणारी चिखलाची चिपळी कासराभर दूर पळत होती. नदीला जाणारी पांद चिखलाने भरली होती. वरचेवर पावसाची सर येऊन आणि वाटसरूंनी तुडवून त्या चिखलाची घोटीव आंबील झाली होती. त्यातून दमदार पावलं टाकीत तो निघाला होता.
येताळ्या नदीवर आला तेव्हा नाव उभी होती. त्या नावेत 6 स्त्रिया आणि 4 पुरुष अशी 10 माणसं नाव सुटण्याची वाट पाहत बसली होती. आणि त्या नावेचा भोई त्या खुंट्याला तांगडून दुरून येणाऱ्या वाटसरूची वाट पाहत होता. एवढ्यात येताळ्या नावेजवळ आला. प्रथम त्याने स्त्रियांच्या घोळक्याला पाहून चौकशी केली. त्यात किती तरुण आहेत, किती म्हाताऱ्या आहेत याची काळजीपूर्वक पाहणी करून मग भोयाकडे नजर टाकली. त्या 6 स्त्रियांपैकी 2 पोरी अगदी तरुण होत्या. त्या प्रथमच नांदून माहेरी निघाल्या होत्या. त्यांचा हसरा स्वभाव, नटवेपणा वगैरे पाहून तो चेकाळला. त्याने दणकन नावेत उडीच घेतली. नाव डगमगली आणि आत असलेली माणसं उलथी पालथी झाली. भोई खाली पडून पुन्हा उठून म्हणाला, ए माणूस आहेस का रानगा? हे ऐकून येताळ्या खजील झाला. तो काहीही न बोलता एका कोपऱ्यात बसला. कोलमडून पडलेली माणसं त्याच्याकडे मारक्या नजरेनं पाहत उठून नीट बसली. तोंडानं पुटपुटली, नाव कवा सुटणार? कुऱ्हाडीच्या दांड्याने नावेच्या फळीवर ताल धरीत येताळ्याने विचारले, का लय घाई झाली वाटतं? भोई दरडवाणीच्या स्वरात बोलला. त्यावर येताळ्या काहीच बोलला नाही. हा हडकुळा लंगोटी लावलेला म्हातारा आपणाला भीत कसा नाही याचा तो विचार करू लागला. त्याला त्याचे नवल वाटले. मग त्यानं हळूच त्या बायांच्या घोळक्यात पाहिले. त्यावेळी त्या 2 पोरी त्याच्याकडे पाहत असलेल्या त्याला दिसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा भाव दिसत होता. येताळ्याची नजर त्यांच्याकडे वळताच त्यांनी स्वतःच्या नजरा बेमालूम दुसरीकडे वळवल्या. हे पाहून येताळ्याला हायसे वाटले. तो त्या पुरुष मंडळीला म्हणाला, या की तंबाखू खाया, दात आहे ती का? भोयाने टोला मारला आणि स्त्रियांकडच्या बाजूला हास्यांची लाट उसळली. येताळ्या हिरमुसला, पण लगेच गंभीर झाला. त्याच्या चेहऱ्यावर रागाची छटा तरळली. त्याबरोबर भोयाने आपल्या बोलण्याचे सुकाणू वळवून बोलण्याचा रोख बदलला. तो पुन्हा म्हणाला, दात कुस्तीनं पडले वाटतं. मग मात्र येताळ्या शांत झाला. त्याचा राग पुन्हा एकदा मावळला. त्याने होकारार्थी मान डोलावली. परंतु तू माणूस आहेस का रानगा हे भोयाचे शब्द त्याच्या डोकीत वळवळत होते.
सूर्य मावळतीला पोचला होता. त्याची किरण कृष्णा नदीच्या विशाल पाण्यावर सरपटत होती. ती शांत कृष्णा आज भलतीच उग्र झाल्यामुळे हत्ती एवढ्या लाटा उधळीत होती. जणू ते महाराष्ट्राचे पाणी दक्षिण हिंदुस्थानात पोचण्यासाठी विद्युत गतीने धावत होते. सर्व चैतन्य एकत्र येऊन नाचत असल्याचा भास होत होता. त्या पाण्यावर दृष्टी ठरत नव्हती. चपळता त्यापुढे लुळी झाली होती. त्या प्रचंड दराऱ्याने नाव डगमगत होती. आत बसलेल्या जीवांचं काळीज लुकलुकत होती. कृष्णाबाई आम्हाला सुखरूप पोचव असं ती मनात म्हणत होती, आर्जवीत होती. भोयाने नाव सोडण्यासाठी नावेचा सोंदूर सोडला व तो उठला. तोच एक सापवाला आपल्या 10 वर्षाच्या मुलीच्या डोकीवर सापांचे पेटारे देऊन स्वतः खांद्यावर कावड घेऊन धावतच आला. भोयाने त्याचे सामान व त्याला नावेत घेऊन नावेचा समतोल राखण्यासाठी सर्व स्त्रिया एका टोकावर बसवून आणि सर्व पुरुष मंडळी दुसऱ्या टोकावर बसून समतोलाची तरतूद केली आणि देवाचे नाव घेऊन नाव लोटली. नाव झरझर तरंगत निघाली. भोई नाव हाकू लागला. त्याने पाण्याचा ओघ पाहून आपल्या नावेला गती दिली. त्या बलशाली पाण्याला चकवीत, लाटांचा छेद करीत 13 माणसांचे प्राण स्वतःच्या मुठीत घेऊन तो निघाला. त्या महापुराशी त्याने एक प्रकारचे युद्धच आरंभले होते. तो लढत होता. त्याची नजर पुढे होती. कुठं भोवरा आहे, कुठं पाणी आहे, कुठं गाळ आहे याची त्याला माहिती होती. मुख्यधारेचा छेद अजून पुढे होता. तो काटीत असता त्याला 2 मैल खाली भटकत जावे लागणार होते, म्हणून तो शिकस्त करीत होता. त्याचे सर्व लक्ष धारेकडे होते, परंतु येताळ्याचे लक्ष सापवाल्याच्या त्या पेटाऱ्याकडे होते. तो त्या पेटाऱ्यांकडे टक लावून पाहत होता. सापवाला चिलीमभर तंबाखू ओढीत होता. बाकी मंडळी गप्पा मारून करमणूक करून घेत होती. त्या दोन पोरी कुजबुजून हसत होत्या. सापांचे सर्व पेटारे येताळ्याच्या पुढ्यातच रचले होते. त्याच्या समोर तो सापवाला बसला होता आणि त्याची पोरगी त्याच्या मांडीवर डोके ठेवून निजली होती. सापांचे पेटारे आणि त्या पोरी यांच्यामध्ये येताळ्याची नजर धडपडत होती. पुष्कळ विचारांती त्याला एक कल्पना सुचली.
यात कसला साप आहे का? येताळ्याने विचारले आणि तंबाखूचा धूर सोडीत डोळे वटारून भुवया चढवून सापवाला म्हणाला, अस्सल नाग आहे त्यात. नाग म्हणताच त्या दोन पोरींनी माना उंचावल्या व बावरून येताळ्याच्या रोखानं पाहू लागल्या. त्यामुळे येताळ्याला अधिकच चेव आला. तो हुरळून गेला. मग काढ की वाईच, येताळ्या हुरळून म्हणाला. छे, नव जनावर आहे ते, सापवाला पसरट चेहरा करून म्हणाला. सैतान आहे तो नाग, काल दोनदा मला चावला. अरे मग बघूच व्हायचं, दाखीव लांबनं, येताळ्या गळ घालीत म्हणाला. नाही रे बाबा, उगीच गब्बस. सापवाल्याने डोळे वटारले आणि दम दिला. परंतु बायकांच्या घोळक्यात नागोबा पाहण्याची भलतीच उत्सुकता वाढली. पदरांची चाळवाचाळव झाली. बुरख्यातून डोळे गिरक्या घेऊ लागले. त्या दोन पोरींनी येताळ्याकडे सारखी नजर लावली. त्यामुळे त्याने त्या सापवाल्याकडे भलताच तगादा लावला. पुरुष मंडळींनीही मूक संमती दिली. सापवाला नाही म्हणत होता, येताळ्या दाखव म्हणत होता. त्या दोघांची हुज्जत लागली होती. भोई ऐकत होता. शेवटी त्याने गप्प बसा असा इशारा दिला. त्यावेळी मुख्य धारेचा छेद सुरू होता. भोयाला घाम फुटला होता, कारण निर्वाणीचा प्रसंग अगदी जवळ येऊन ठेपला होता. या नावेची ससे होलपट व्हायचा क्षण समीप आला होता. परंतु साप पाहण्याची येताळ्याची आतुरता वाढली होती. सापवाला आपले ऐकत नाही म्हणून त्याला त्याचा राग आला होता. नाव कुठे आहे याकडे त्याचे लक्षच नव्हते. एकाएकी त्याला एक युक्ती सुचली. त्याने सापवाल्याची नजर चुकवून आपल्या कुऱ्हाडीचा दांडा त्या पेटाऱ्याच्या वरच्या ढाकणाला लावला आणि एकदम खसकून ते ढाकण उचकटले. त्याबरोबर एक प्रचंड नाग फणकारून फणा काढून क्षणात शेपटीच्या आणीवर उभा राहिला. त्याने पहिला हल्ला त्या सापवाल्यावर केला, परंतु चपळाईने स्वतःला मागे लोटून त्याने वार चुकवला. त्या नागाचा विक्राळ चेहरा पाहून येताळ्याची बोबडीच वळली आणि तो पाठीवर कलंडला. लगेच स्वतःला सावरून सापवाल्याने पुन्हा त्या नागावर झडप घेतली, परंतु तो चपळ नाग विजेप्रमाणे सळकन निसटला. एखाद्या तलवारीच्या पात्याप्रमाणे लखलखत तो त्या स्त्रियांकडच्या बाजूला धावला.
क्षणात नावेवर हाहाकार झाला. बायांनी एकच ओरड आरंभली. नावेत गोंधळ सुरू झाला. जो तो नाग नाग करून ओरडू लागला आणि जीव वाचवण्यासाठी धडपडू लागला. साप आपल्याकडे येत असलेल्या पाहताच सर्व बाया ज्या टोकावर पुरुष मंडळी होती तिकडे धावल्या. एका क्षणात त्या नावेचा समतोल नष्ट झाला. मृत्यूशी झुंज देणारा भोई कसपाटाप्रमाणे दूर फेकला गेला आणि नाव कलंडली. गरकन फिरून उपडी झाली. एखाद्या पाठीखाली कोंबडी झाकावी तद्वत ती 13 माणसं डाळली गेली. क्षणभरच त्यांनी जगण्यासाठी शेवटची धडपड केली. एकच किंकाळी फोडली आणि मृत्यूने त्यांना आपल्या पोटात गडप केले. त्यांचा मागमूस नाहीसा केला. येताळ्याचा तो राक्षसी देह कुणालाच पुन्हा दिसला नाही. दुसऱ्या दिवशी मृतांचे नातलग नदीवर येऊन आक्रोश करू लागले. त्यात येताळ्याची आई ऊर बडवीत ओरडली, माझा हिरा हरपला. हे ऐकून भोयाला संताप आला. तो आगतिक होऊन त्या म्हातारेपुढे जाऊन मोठ्याने ओरडला, हिरा नव्हता त्यो, रानगा होता. त्यानं 12 माणसांचा जीव घेतला आणि आपला बी 13वा दिला. असं म्हणून तो थुंकला आणि वैतागून चालू लागला.